नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. वीरेंद्र विश्वनाथ दुबे डोंबिवली विधानसभा अध्यक्ष यांच्या वतीने मोफत छत्री वाटप. कल्याण डोंबिवली तसेच आजूबाजूच्या ग्रामीण शहरी भागात लोकप्रतिनिधींकडून नागरिकांच्या सोयीसाठी पावसाळी दिवसाच्या पार्श्वभूमीवर विविध लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले
जात असून त्यांचा लोकांना नक्कीच फायदा होताना दिसत आहे. अशातच डोंबिवली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र विश्वनाथ दुबे यांच्या वतीने मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे हे उपस्थित होते. त्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, दावडी परिसरामध्ये असलेल्या वीरेंद्र विश्वनाथ दुबे यांच्या माध्यमातून दावडी परिसरामध्ये सर्व नागरिकांसाठी छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही बघत असाल या कार्यक्रमाला नागरिकांची प्रचंड उपस्थिती आहे. त्यामुळे लोकांना काय पाहिजे, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, छत्र्या वाटप असेल, वह्या वाटप असेल, गोरगरिबांचं शिक्षण ऍडमिशनचा विषय असेल, अशा प्रकारे पक्षांच्या माध्यमातून सागरजी दुबे काम करतात. या कार्यक्रमाला माझे गुरुवर्य उपजिल्हा प्रमुख दुबे साहेब, व्यापारी संघटनेचे भरत चौधरी साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विष्णू शेठ गायकवाड, विजय माने, नितीन असे अनेक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला. माझ्या सागरला शुभेच्छा आहेत. कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आमदार राजेश मोरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
छत्री वाटपाचा कार्यक्रम सागर दुबे यांच्याकडे आयोजित.
आज दावडी परिसरामध्ये असलेल्या आपल्या सागरजी दुबे यांच्या माध्यमातून या दावडी परिसरात सर्व नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही बघत असाल की प्रचंड अशी नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती आहे आणि सागरजी दुबे आमचा हा अतिशय चांगल्या प्रकारे पक्षाचं काम, स्वतःचं लोकांना काय पाहिजे, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, छत्र्या वाटप असेल, वह्या वाटप असेल, गोरगरिबांचं शिक्षणाचा असेल, ॲडमिशनचा विषय असेल, असे अनेक प्रकारे आमचं सागरजी दुबे काम करत असतो. आणि आजही त्यांच्या वतीने आपण हा छत्र्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला माझे गुरुवर्य उपजिल्हा प्रमुख सन्माननीय विश्वनाथजी दुबे साहेब, आमचे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष भोलानाथ चौधरी साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विष्णुशेठ गायकवाड, विजय बाने, नितीन कुमार यांनी असं प्रचंड लोक कार्यकर्ते याच्यात हिरिरीने भाग घेत असतात. कारण सागरजी दुबे मनापासून जनतेची सेवा करतो. माझं त्याला शुभेच्छा आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी पुढच्या वाटचालीसाठी सागरजी दुबे यांना माझ्या वतीने शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.